नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. काय म्हणचाल? काय नाही, निघालोय जरा थोडस बाहेर चाललोय मित्रांनो. काय म्हणते अनुष्का बा? काय नाही होय. बर, व्हिडिओ असं नाही, कालचा व्हिडिओ बघितला तुम्ही सगळ्यांनी, खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं. सगळ्यांनी कमेंट टाकल्या. ह्या व्हिडिओ लाईक करा, लाईक विसरून जात आहे. हा उतरा, तुम्हाला नाही जमत.
मला कोणी गाडी शिकवा की चालवायला.
हा तुम्हाला नाही जमत.
मला बी.
अशी चालू करायची. पेट्रोल आहे का गाडीत? निघाले नॉनस्टॉप बारामती मित्रांनो. चला पुढे जाऊ, पुढे जाऊ, गार्डन जाऊ. रस्ता खराब आहे लय, हलवू नको.
नाही आता नवीन ना, म्हणजे पहिला जुनाच आमदार झालाय, टाकल मुरून थोडाफार
हा नाही नाही, आता काय झालंय, हा इलेक्शन तर झालंय, पण कसं आहे, बरेच जणांच्या मागण्या आल्या की विलॉग बनवत जा, म्हणजे दिवसभर काय करतोय हे दावत जा.
हॅट्रिक झाली त्याच्यामुळे.
काल तर इतकं फोन आले त्यांना, कुठून जायचं वस्तीत ना,
इकडून जा की. चार चाकीत एवढं हलतंय म्हणजे रस्त्याची परिस्थिती काय आहे आमच्या इथल्या बघा.
काय दडदडी गाड्या काय होतंय, डिल्या होत्या त्या सगळ्या.
परत रिवत चाललो या. भाऊ काय राहिले हो?
काय झालं मॅटर, मॅटर असा झाला की ती हराळी ती नाही का हा
हापीस बनवलेलं ते शिल्लक राहिलेलं द्यायचंय दुकानदाराला.
ती शिल्लक राहिलेलं ती आता चाललोय बारामतीला, तर जाता जाता आता हाय निवांत दहा पंधरा दिवस काय हे होतं, ते राहिलंय द्यायचं, मग ते आणायला परत चाललोय. चला ही काढून द्या, ही काय ही हराळीन ही लावलेली होता इथं बंडल होता सरकार जे उठतेत ना ही उचला सगळं.
संध्याकाळी
आणि तिथलं ते रोल आण कसला रोल, ते मॅटचा बंडल बी न्यायचा होता, बरं जाऊन दे, हराळीन ही बाकीचं देऊ. ती एक बंडल चार हजार, म्हणजे एक ते बारकाला रोल आहे ती एक एक हजाराचं आहे, ती चार हजाराचं आहे. ही हराळी बी आपल्याला काही लागत नाही, आपल्याला जेवढी लागते तेवढी आपण ही गेली होय.
हम्म
काय गरज आहे मग त्याची, असं आहे ना. मग ते राहिलेलं म्हणलं माघारी देऊ. तर ते मॅट हाय खाल्लं खाली टाकले ना ऑफिसमध्ये, ती बायको म्हणते देऊ नका. आता अवघड झालं. तरी ती दोन तीन हजाराचा केरपोटावर आहे काहीतरी, केरपोटावर आता किती काय जण.
येते की दीपकरावला बी गाडी चालवायला येते आणि मी त्याच्याकडे देतो का माहिती का, ते चालवाय शिकल थोडस. आता मला काय, मला तर येते ते ऑलरेडी होय गाडी, पण त्याला दिल्याशिवाय कसं हातात बसून बसून मग असं जवळची जवळ लांब लांब निखाली असल्यावर मी चालवतो असं अवघड सिटी शहरात.
हा.
पण असं मग मोकळा रोड असला का नाही मग मी त्यालाच देतो चालवायला, आहे का नाही दीपकराव? हा?
हम्म सिग्नलला याला भाऊ चालवते, मोकळ्या पटांगणात मी चालवतो.
नाही से हा
म्हणजे सिटीत सिग्नल असतात ना लय, मग आपल्याला ते जुळत नाही ते.
हा त्याला बी येते गाडी चालवायला. मग असं कसं पटांगणात पटांगणात कसं गर्दी नसली की आपलं त्याच्या हातात द्यायची, आहे का नाही?
हा. आलोय शिकून निघत आता थोडं थोडं राहिलं.
थोडं राहिलं अजून शिकवतोय त्याला, बाबा कुठं हळून घ्यायची, कुठं कमी जास्त करायची. तुम्हाला वाटेल खोटं वाटतं कवल त्याच्याकडे. आ
खोटं नाही, आपल्याला गाडी येत नाही.
खरं तेच आहे आपलं, काय आहे खरं तेच आहे.
हम्म.
बारामती कशी स्वच्छ सुंदर नवीन पोलीस स्टेशन बारामतीचं बघा. झाड झाडांचा नाद करायचा नाही, कुठं बी जा झाडच झाड. आलो डायरेक्ट बारामतीला आलो. इथं ते खाली ठेवलंय सामान, धावते तुम्हाला. इकडे मावशी आमची छकुली, काय म्हणते मावशी?
बंगलं बंगलं दिसतात आता किती सिटिंग बघ सिटिंग
हा हा शूटिंग झाली. छकुली आमची मावस बहीण आहे. ते ते मग तिथनं त्यांचं हे आहे ना गॅरेज, थांबा धावतो.
कशाची मावशी आजी हे बघ सारी झाडन फिडन बिल्डिंग दिसते.
हा आणि पपई केवढी आहे तर जाऊ का तुम्हाला एक म्हणलं. मी म्हणलं बांगल्याच्या वर कुठं आली पपई, तर पपई किती उंच होऊ शकते जो आता जिवंत उदाहरण खालून वर आली बघा. गॅरेज आहे मस्त मध्ये. काय म्हणता मग, काय निवांत हा?
निवांत निवांत चाललाय उद्योग रोजचा.
चाललाय का?
हा.
बर गॅरेज आहे मस्त मध्ये, गाड्या फिड्या सगळ्या अशा नीट करायच्या, गोठाळा काढायचं खटाखट टकाटक मध्ये. आणि ही काय ही हराळी ही ही राहिली होती शिल्लक, ती महागार द्यायला आलतो. सचिन दाजींना सांगा मग काय म्हणता? निवांत निवांत असं. एस बी केअर ॲटो मस्त मध्ये. अरे पोरगे तिकडे खाली आले. मग काय म्हणता पोरांना, शिकताय चाललंय म्हणायचं. हा बरं दाजी चला येतो. कायला बरेच गाड्या आल्या तिकडे नीट करायला. एस बी केअर ॲटो इकडं ह्यांचंच आहे, तिथं हराय बिराय आहे तिकडं बी आहे, पण आता तिकडं नाही जात, नेक्स्ट टाइम तिकडं. हाय बारामतीत आता दीपकरावचं काम आहे, त्याचं लय काम आहे.
हम्म.
आता काय काय काम आहे
आपल्याला ते हे करायचंय, आर टी ऑफिस मध्ये जायचंय तिथनं.
तिथं आज भांडणच आहेत पण आर टी ऑफिसला. तुम्ही फक्त मजा बघा, आता मी शूटिंगच काढणार आहे. हा दुसरं बस्ता बांधायचा असं नाही.
हम्म. दुसरं ते आहे हा.
ते सचिन दाजी काय झालं अं, नव्हतं पडेल असतील दुकानावर, पण गर्दीत आता आम्हाला बी लय गडबड आहे, आर टी ऑफिसला जायचंय. बारामती कशी वाटते तुम्हाला? बारामती कसा आहे नजारा?
पहा रोडच्या कडेला शो कशी माणसं बसते ती एक ही झलक दावा म्हणलं बारामतीची. साईडला इकडं तर झाडं फिडन बघितलं का, ही आयती म्हणजे गावात उगावलं सुद्धा इकडं. भागवत सर निवेदक आहेत मित्रांनो. काय म्हणता? नमस्ते.
नमस्ते.
काय काय ऐकताय तुम्ही?
हे काय प्रोटीन आहे आपलं.
प्रोटीन आहे. हा प्रोटीन आहे मित्रांनो. थांबा थांबा धावतो. ही बॉडी बिल्डर म्हणजे तुम्हाला आता ज्याला तब्येत कुस्त्या पैलवान लोक जे असतात का नाही मित्रांनो, त्यांच्यासाठी आहे का नाही हे सगळं खास जिम.
जिम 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 पैलवान, जिम मधले पैलवान लोक आहे.
हा आणि कसं आहे त्यांचं बी चॅनल आहे कुस्त्यांचं स्पेशल, आपली कुस्ती नाव आहे त्यांच्या चॅनलचं.
आपली कुस्ती, आपली कुस्ती युट्यूब चॅनल.
हा
जुन्या कुस्त्या, नवीन कुस्त्या आहेत, बघा सगळ्यांनी.
हा हा फोनवरच बोलणं व्हायचं. विषय काय झाला, एम एच बेचाळीस प्रोटीन मित्रांनो. ही आमच्या मित्रांचं या बॉडी बिल्डर ही म्हणजे ती औषधं लागतात पहिलवालांना ह्यांना, म्हणजे ती कसं प्रोटीन म्हणाय थोडक्यात.
प्रोटीन प्रोटीन
हा आलो होतो काही दिवस झालं फोन येत होतं दोस्तांचं. चला मग असं ते भेटू परत. हा चालतंय, येऊ का?
नक्की नक्की नक्की. ओके.
चला चला, कामच झाले सगळे दीपकरावचे झाले ना आमची झाली होय. निघालो आता घराकडे निघालो येरवायच. आता वाजले आता इथे एक. डायरेक्ट घरी आलो. काय म्हणते चिली पिली रे? डायरेक्ट घरी आलो. दीपकराव गेला मला सोडून. असं द्या काय चाललंय नी रेशमन ह्यांचं काय रा राडा काय म्हणते नाही नाही. साडेपाच वाजलेत. मी बारामती ही सगळे हिंडून आलो. नेहमी बसली आता गेम खेळत, अभ्यास करायच्या नावाने बोम. रेशमा कुठं गेली बरं? रेशमा इकडे दिसते. काय करते काय करते?
काय मिरच्या आणल्या भाजी करायला.
कुठून आणल्या?
आपल्यात कुठं आणू?
हा
आपल्याच रानात कुठं आणू?
रानात न हाय का रानात मिरची?
हा मिरच्या मसारा आहे या. तुम्ही बघितलंच नाही अजून.
असे
गॅस भरून आणला, ती जोडायचा आहे.
असे बर
हम्म ती पण निघा नाही.
बर जोडला का?
जोडला की.
काय करते आता?
काय गुरां चावरायचे, गोळी ठेवायची, अं, भाजी नीट करायची.
काय करते? अंड्याची भाजी अलग अलग भाजी न भाकरी, भाजी न भाकरी.
नाही आता नाही भाजी करणार, आता काहीतरी साधं करणार नाही जी उरकण पाठदिशी ती.
मग बर कर कर काय बी कर तुझ्या मनाने.
आमटीच करा वाटते आता तर, डाळीची आमटी.
काय काय डाळीची आमटी कर वाटते का?
मग काय लय दिवस झाले केलीच नाही.
बर कर डाळ कर.
आधी गुरांना गोळी ही ठेवती.
बर ओके. दिसतंय का नाही सगळं खट्ट मध्ये सगळं आहे का नाही स्वच्छ?
गोळी ठेवते एक मिनिट हा. कुठे आहे गोळी? गोळी ठेवते. अरे अन्य टांगड्यावर करून जरा मोबाईल कमी बघ.
हा.
हा, थोडा अभ्यास कर म्हणलं होतं, केला का तो?
हा,
काय केलं?
केला की. ते पार चिटकावलं मी काढून पे बातमीतलं.
अरे काय लबाड सगळं.
तुमच्या पुढंच केलंय की.
ते सगळं वर गेले नाही, सगळं खालीच वाकले. ती नीट बांधाय पाहिजे ही ही झाड.
कुठलं नाही, त्या झाडाचा उपयोगच नाही ना.
का आपला फोन म्हणजे किती क्लॅरिटी कसलं ही दाखवायचं. मला फोन ही करा बदलून द्या म्हणते तरी द्याय नाही तर नंतर ते नवा फोन दुसरा द्या म्हणते तरी द्याय नाही तर तपल्याला म्हणल्यावर कसं
कसली क्लिअरिटी? हा, अरे त्या फोनला बी नाही एवढी क्लिअरिटी. आण तुला नाव.
तपल्याला म्हणल्यावर कसलं सगळं सा सारखं आणि दुसऱ्याचं म्हणल्यावर लई आणि नुसतं क- ह्याच्यावर डो- डोळा आलं का पैसे ना आलं का पैसे नाही तर आलं.
आलं की तुझं. काय लबाड बोलती,
मग मोबाईल तुमच्याकडे ठेवा आणि तुम्हीच खर्चा सगळं आलं असलं तर.
काय लबाड बोलती
खात्यावर तीन रुपये त्यामुळे ब जमाच होणार नाही. जोपर्यंत तुम्ही पैसे भरत नाही त्या पाचशे खात्यावर तोपर्यंत माझं जमाच होणार नाहीत. मग आठ दिवस भरा महिना तरी तसंच राहते, माझं होतच नाही.
असं आहे.
तर तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही काय करता माझं ठेवतच नाही.
बर जा. काय बायको बायकोला म्हणलं पैसे जमा झालं का काय, कारण तिला बी येतात ना थोडं थोडं. असं आहे. अंधार पडलाय, वाढू झालं. इकडं संध्याचं काय चाललंय बघतो, दोन मिनिटात धावतो. जेरवाला आलं ना. काय करते अंधारात चिवी? काय नाटक लावलंय चिवळीनी?
इथं बुधवार मंगळवार.
हा, मंगळवार बुधवार मंगळवार. कशाच मंगळवार बुधवार गुरुवार? काय संध्या
काय नाही बाबा, आलोय आताच कामावरून.
का म्हणून आलाय?
हो, काय काय म्हणतो?
बर आला काय नाही बाबा म्हणलं,
आता का बसणं चालू केलं व्हिडिओ काढायचं?
धंद्याचं बघून दे की धंदा चालू केलाय कालपासून नवीन. होय होय, परसाद का आलाय कसा काय काय असं झालंय होय मॅटर.
परसाद आता आलोय माझ्या बरं.
अरे वा, परसादने नवाच फोन बे नादच करायचं नाही बाबा. मग काय म्हणता?
काय ना बघा, निवांत.
निवांत. बर बर, असं नाही, बरोबर आहे. मग बकुळा
काय म्हणता?
काय नाही, गार सुटलंय होय संध्या.
चहा बी कर की त्याला.
नग बाबा, काय नको, जातो. ज्ञानी ना अन्य कशी अभ्यास करते ती एकदम. त्यांचं त्यांना काय म्हणलं, मोबाईल दिला तर तासभर कसं मोबाईल आहे ना, तास नाही दीड तास नाही तीन तास तरी मोबाईल दिला तरी हातात खाली ठेवणार नाही ते.
अहो बाबा, मी तासभरच मोबाईल. मी वय मी असं करू शकत नाही या अण्णाला विचारून.
हा दोघं बी. मग ह्यांना मी काय केलंय, ह्यांना म्हणलं फक्त एक तासभर फक्त वही पेन आणि पुस्तक त्याच्या संग खेळायचं.
हो, मी असं कधी करते का हो बाबा? अहो बाप्पा, पेपर संपलाय.
हा हा आता पे संपन आळक पिळक देशील, काय बी करशील आणि काय नाटक करते ना काय हस.
काय पोटा दुखतंय तुमच्या?
जेवली का?
आताच जेवली, भांडी घासली, भाकरी कालवण.
काय खाल्लं? होय का?
रोज काय खात बिरबळ काय काय काय.
बर, असं द्या. काय झालं, सगळे जेवल्यात अन्न.
मला एक क्वेश्चन विचारायचा होता.
हा.
तुम्ही सकाळ झोपणं किती अभ्यास केला?
अरे लॅपटॉपवर अभ्यास कोण करतोय? व्हिडिओ बघतोय, महाराष्ट्रात काय चाललंय, भारताचा काय चाललंय, तालुक्यात.
हो बापा, मग आम्ही पण फोनवर शॉर्ट व्हिडिओ बघतोय काय.
अरे तुम्ही काय करता? शॉर्ट व्हिडिओ बघता म्हणजे काय? तुम्हाला किती वेळ सांगितलं जरा गेमा खेळा, पण पैशावले गेमा खेळा. भलं हजार रुपये मी देतो तुम्हाला त्याच्यावर टाकून.
अहो पप्पा, मला तसली ती धाडधोड तसली गेमच खेळायला.
हो ना, आमच्याकडे जेवाय आणून दिलंय हो का मला इथं. मी चाललो होतो माझं इथं काम. आणि कसं झालंय मग
इतका अभ्यास करतायत ना पप्पा. थांबा थांबा थांबा.
विषय ते नाही. थांब थांब. आज काय आहे माहिती का, भाकरी आणि डाळ. आज इथं जेवायला, आज तिकडे जेवायलाच गेलो नाही. व्हिडिओ बनवत होतो.
तुम्ही कधी
रेशमा बसली, ती जेवाय आणून दिलं आणि बसली निवांत.
थांबा की मला एकदा हातात धरू द्या.
काय धरते काय नको कशाला काय आता धरायचं?
दे की, द्या मला हातात धरायचं. थांबा पप्पा, तुम्ही कधी अभ्यास करता?
अरे महाराष्ट्रात काय चाललंय, राजकारणात काय चाललंय, मनोरंजनात काय चाललंय, चौकट कुठं काय चाललंय हे मलाच बघावं लागतंय ना बाळांनो. हे तुम्हाला सांगून उपयोग आहे का चिमणीनो?
हा मग अभ्यासाचा आम्हाला तुम्हाला सांगू अभ्यासाचा काय उपयोग आहे?
अरे तसं नाही, पण तुम्ही दिसत ना, पुस्तक हातात घ्या, पेन हातात घ्या.
हो पप्पा, तुम्ही मगाशी लॅपटॉपवर काय काम करत होता तेव्हा मी तिथं अभ्यास करून करत होतो.
काय बोलते तासभर ना, तू फक्त पेन आणि वहीन पुस्तक बस एवढंच. काय बी कर, काहीच करू नुसते बघत बस बल, पण तासभर सोडू नको त्याला.
अहो पप्पा, एक स्वतः. अहो एक बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.
बाय बाय, चला कमेंट
कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बर बर करते करते, करा करा करा, बाय बाय.
बाय.